हे बघ.
किती लांब घर आहे अजून?
हा?
किती लांब आहे घर?
आता चाललं आता गावात, आताच गावात एंट्री मारली आपण.
आताश गावात
हा बघ, आता चार लोकांना भेटत भेटत जायचं आता.
भेटत जायचं.
आणि मग मग त्याला कळलं पाहिजे ना लग्न केलं बाबराव म्हणून. माय मित्र आहे, तुला माहिती आहे ना, माय मित्र आहे, तीन चार जण मित्र आहे, पण ते मला सारखे म्हणायचे बरं का अश्विनी.
काय?
का तो लग्नच होणार नाही, तो लग्नच होणार नाही. आईला म्हटलं आता काय बा, देवाला काळजी आपली. पण बरं झालं तो आहे घटस्फोट झाला, बरं झालं आपली भेट झाली, आपण दोघांना विचार केला तर झालं लग्न मावलं, नाही तर मी असंच मेलो असतो.
मी आहे ना आता तुमची.
नाही आता रे, आता आता मला व्यवस्थित राहिलं काही आता काय.
मला कोण तसं नव्हतं, घटस्फोट झाला माझा.
हा.
मग तू म्हणलं करायचं का लग्न मग?
मग मावला आता आता आयुष्य वाढला की.
आयुष्य वाढले की तुमचं, मी आहे ना, जाऊ द्या मित्रांनो.
अरे राम राम. झालं बरं का लग्न?
बरं झालं, मजेत झालं.
हा?
चांगलं झालं.
हा. लय लोक मारायचे बाबरावचं लग्न होणार नाही है ना? बरं या वयात झालं मस्त पैकी.
चांगली बायको भेटली तुम्हाला.
चांगली आहे ना?
चांगली चांगली.
हे अगं पाया पड ना.
आता तुम्ही पडा.
अगं पाया पड त्याच्या, पड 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 पड, पाया पड. हा चल.
तुम्ही नाही मी पडला पाया.
नाही मी नाही, त्याला माहिती गावातला आहे ना.
अगं बाई,
तुला आता नाही, मी नाही पडत पाया कोणा, चल तू चाल.
आता असे किती गावात माणसं आहेत, माझी कंबर मोडायची पाया पडून पडून.
कायच्या पडायचे, कायच्या उभे उभे करायचा हात तो.
काय उभा उभा
झालं बरं का? हा? चल.
आ, नको नको नको.
अगं घे.
अहो नको.
अगं घे. हा बघ कायला सोडी ती, चाल.
मग मी आता गावावर पाया पडते. होय.
पैसेच गोळा करू आपण. हा.
ऐक, सॉरी सॉरी, मला काय म्हणायचं होतं, असं पैसे भेटायला लागले मग सर्वांच्या पाया पडत जा.
चालेल ना बाई, आपल्या घरापर्यंत पाय पडत चालायचं.
मी नुसतं नको नको म्हणते.
हा मग मी म्हणत घे घे. हा तू चाल.
बरोबर.
बरं आहे ना?
हा, बरे.
आडली पाय.
हा.
ते लय बोलली तू पण मला.
दरे पोरी, ये पैसे.
आ?
पैसे धर ये.
नको नको आजी.
अगं घे, तेवढं चहा साखर सुटेल आपली.
धर, धर, धर.
आ?
अगं घे ना.
बस.
तो रे काही मग दे ना, काय पाव राहिलाय?
आहे ना. या.
हयो.
हा, घ्या.
घे घे घे, पाय पड. अगं असं.
राम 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 राम.
राम राम राम.
राम सुखी राहा.
हा आता बा डायरेक्ट वाढदिवसाले पोराच्या भावाल्या.
हो, हो, हो.
हा हा.
आमंत्रण द्या.
बघ पाय बरं. अख्ख्या गावाला जेवण घालतो आता.
हा, चांगली सांभाळा मुलगी.
हा हा.
हा.
हे किती झाले का पाहू?
आ?
किती झाले?
50.
हा.
नाही सॉरी.
ते 200 नोट होती ना?
हा, 200ची.
तिथे इकडे माकडे पडून जाते तो. अगं ते ना माक ठेवाय ठेवायला दे ना बाकी, ती 200 नोट दे ना.
200ची कुठं?
ए डोकं फरक त्या बाबा दिले तुला.
नाही घेतली, खिशात ठेवली.
कोणा?
माघारी त्यांना. अहो अहो त्यांना बोल नका, चला.
पैसे मागे घेतले? थांब मी विचारू, थांब.
अहो नको.
ए मग चोरी करते काय? दे.
नाही.
अगं दे काय?
तुझे ना आयर पण नको करू. इकडून गेलो आपल्याला किराणा करावा लागेल, असं काय करते?
मग गावात पैसे गोळा करून किराणा करायचं का?
हे बघ अश्विनी, आता एक गल्ली झाली, आता अख्ख्या गल्ल्या फिरू आपण.
हम्म. हा, लय पैसे साठले ना,
आता 2-4 हजार जमाच करू आपण.
मग मला साडी घ्यायचाल का दुसरी?
मग लगेच.
हा, साडी आणि मोतीचं कानातलं.
हा आज सगळ्याच करू तुला आता.
मग चला अजून आपण पाया पडू, दिवस मावळत तर पाया पडू.
<laughs> ऐक ना, आता काय करू, किराणा दुकानात जाऊ.
हा, किराणा दुकानात मग तिथे किती भेटतील?
हा, मग तिला बा खातय किराणाची उधारी.
खाताय?
हा तू चाल, तिला तिच्याकडे पैसे भेटतील तुला.
चला चला चला.
पाया पडायचं बरं का पण.
हा, मला तर वाटतंय सारखं लग्नच करत बसा पाया.
बरं आहे का? आणले पाहिजे लग्न करून.
का?
हा? एक दिवस तर मला जेव घातलं तर बाय है ना, मला बरं तू कुठं खातोय रे बाबराव?
नको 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 नको.
अगं घे ना, घे.
काय?
कसं सांगावंच लागत आहे तुला, नको नको रटा टाका काय बाबा तावऱ्या.
आत कोण आहे का पाया पडाय बघा ना.
नानी काय करती?
काय नाही, आहे दुकानावर.
ये ना बाहेर ये बघ, तू मला मारायची मी किराणा नेले तू तो कवा लग्न करतो बाबूराव, कवा लग्न करतो?
आले आले. हा ना. बरं झालं केलं, छान मिळाली नवरी, मस्त एकदम छान.
कस काय? हे पाय पड ग, पाय पड पड.
या नानी बाहेर या ना,
अगं पैसे भेटतील, पाय पड. ते बघ टाका नाही चाल, पट पट पट.
नानी बाहेर या.
सुखाची राव घरी पैसे तुला.
अयो नको नको नानी, नको नको.
अगं अगं राहू दे ना, राहू दे राहू दे, धर.
आय
घे बाई घे.
चला.
येऊ का?
या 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 या.
आ, पूजाला ये सगळा, पूजाला सत्यनारायण पूजाला प्रसाद आली.
बर, नक्की नक्की चल. हो हो,
हम्म किराणा करायला येतो संध्याकाळी.
अहो चला की
या या.
मग मी पुढं गेली तुम्हाला सोडून.
तू एकटी नको ना जाऊ, ये ना दोन चार ओळे बावले मित्र.
हा होय कुठे?
हा ते असतील कुठेतरी बसेल.
बरं चला ना, आता बाद झालं, लय झालं पैसे. चला घरी जाऊ, घर दाखवा एकदाशी मला.
होय रे, मी असाच रणका मारतो काय?
हा? तुला काय वाटतं? मला बी तसंच मारावं लागतं असं वाटतंय मला बी. काय नुसतं मासे मारायचे, बाकी काय काम आहे तुझं?
आपलं होईल.
तो?
अरे ग भो, काय कॉमेडी करतो सकाळ सकाळ, काय डोकं तू?
कॉमेडीचा काय विषय, आपलं होणार.
अरे तू थोड्यासाठी करतोच काय आला?
मग
हा,
त्याला काय होतंय?
राहिलं का तू आणि नीट?
काय राहिलं बरं आता?
हा,
काय राहिलं, करतोच कशाला?
काय राहिलंय म्हणजे हे काय विचारणं झालं काय? आपलं होणार.
अरे काय नाही राहिलंय, सगळा ठिसूळ झालाय ते.
हा,
त्या दिवशी पडलंय, मुत मुत्त मुत्त पडलं ते, घेतला हात मोडून. आणि आता लग्न करायचं म्हणे.
चालूच राहत हो.
काय इथं आम्ही अजून असून आम्हाला भेटा नाही.
त्याला काय?
त्याचं जाऊ दे, पण तुझ्या डोक्यात आहे का नाही लग्न करायचं?
अरे मस्त माझ्या डोक्यात आहे, रात्रंदिवस तेच असते, कोणी द्याय ना बिन, कोणी भेटा ना बिन.
मला आहे ना खरंच लय लय टेन्शन येऊ राहिले, झोपच येत नाही रातभर, झोपच येत नाही.
हो का?
हा,
ते आपला मित्र दिसत नाही आज.
कोण?
बाबूराव.
गेला असं कुठंतरी.
हा, त्याला काय ते त्याच डोक्यात तेच असते गणगण.
हा. आणि तुला वाटतंय त्याचं लग्न होईल?
बायको बायको. इथं आपलं होय ना त्याचं होय ना.
तो एवढे स्वप्न बघतोय, एवढे स्वप्न बघतोय बर का. तो कोणाला म्हणतोय मी बायकोच करणार आणि मी लग्नच करणार.
अख्खं गाव नाव ठेवते ती.
हा.
अरे नका चितू त्याच्यावर तुम्ही दोघे बी हो.
काय?
हा, तिथं तरी होईल आणि मग तरी होईल, पण तुमच्या दोघांच्या वाटणार नाही.
म्हणजे अयो.
म्हणजे आपण तरुण असून आहे ना.
आणि या डांगरांना भेटत.
<laughs> अरे तुला दोन लेकर जाय सुद्धा भेटणार नाही.
कोणाला?
तुला.
हा, हा, काय बोलत राहू.
हा, तू असंच मरणार आहे, कळलं का?
तेच खरंच बोलतोय.
दुसऱ्याची आली.
अरे तुला दुसाटे नाही, तिसाट्याची नाही भेटत.
कळलं तुम्हाला?
होय.
चल. या, ये.
आगा, गा, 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 अयो.
ए, अगं तू इकडे ये ना.
आ, आगा, ओ, अयो, अयो.
अहो, अहो, त्यांना काय झालं?
त्याला असं चक्कर येतील इकडे वय.
अहो, बघू द्या झालं.
अगं तू इकडे ये.
अयो, किडनी अटॅक आला, किडनी.
अरे इले तू तू ये ना. ये उभी राह गपचीप.
हा.
अयो,
ऐ, तुम्हाला नेमकं झालं काय बरं आता?
ए, काय आहे?
आम्हाला आता जगायची इच्छा नाही राहिली.
मग जा ना तिकडे.
नाही नाही,
डोंगरावर डोंगरावर उड्या टाका.
तुला बी घेऊन जाणार संग.
का आला? मी केलं लग्न आता. तुमचं नाही होणार आता, कळालं मला.
हा? लग्न केलं?
हा,
आगा, गा, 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 अयो.
आता काय खरं नाही.
तुमच्या सगळं आहे ना, इतक्या दिवस मला लग्न झालं नव्हतं माहिती का?
येर कुठे कुलडी आपल्या गावात?
हा,
येर कुलडी गावात आहे का?
तिकडे जाय ना डोंगराच्या कडाला येर.
उडी टाकू का?
तिकडे तुम्हाला काय करायचं तिकडे करा.
अय बर, ये खरंय का?
परत माझं सगळं राहू नका आता तुम्ही.
पण का आणलं असं नाटक आमच्यासाठी?
तुला नाटक दाखव का? दाखव का लायसन?
अयो,
आख्या गावात दाखवू राहिले बाई बायको.
तो खरंच लग्न झालं?
पाया पडत चालली ती. आणि मग
अरे याच्या आण बरं.
विश्वासच बसा ना.
हा नाही, झाले झाले.
हे बघा, आता माझं लग्न झालंय. आता तुम्ही काय माझ्या घरी दारी येऊ नका. आता मला सुखानं परपंच करू द्या.
म्हणजे लगेच
अरे तुझ्यामुळे झालंय.
तुझ्यामुळे झालं या. आज आज तुझ्यामुळे बी झालंय.
हा,
कसं काय झालं त्याचं लग्न?
तुला जमत नाही का पोरगी पटन नाही कधी?
हा मग मी पाठवणारच आहे. वहिनी.
ए, लांब बोल, लांब बोल.
बोलू द्या ना.
बहीण बिन आहे का एखादी?
हा
बापरे.
आपला अपमान.
त्याचे लग्न होईल ते जरा बायशी बळच बोलायला पाहते आहे.
आणि भाऊ तो कितवं लग्न आहे तुझं?
कोणाचं? मा पहिलेच आहे.
अरे ते पनवेलला याची बायको वहिनीला सांगितलं का पनवेलला बायको आहे तुझी?
हा, ते लपड्याचं बी तुम्हाला
ए, यार, तू इकडे वळ ना.
हो वहिनी, खरं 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 बोलले त्याला राग आला.
इकडे वळ. वळ. इकडे काय ओढते?
याला पहिल्या बायकोला दोन पोरं आहे आणि दुसऱ्या बायकोला नाही अजून काही.
हा,
अयो, खरं म्हणता?
तुम्ही
होय ना, याचं काय ऐकू नाही.
आणि
आपण ना चाललं कुठे?
ऐकू द्या.
अहो वहिनी, आणि तो रात्री चावतो बरं का झोपेत.
<laughs>
अगं याचं काय ते
हा.
त्याला त्याला पिसाळ्याला कुत्र चावलेलं आहे.
ए,
हा.
पिसाळ्याला कुत्र चावलेलं आहे.
ए, अगं इकडे.
भाऊजी, अजून काय?
पिसाळ्याला कुत्र चावलेलं आहे.
इकडे नको ऐकू दे.
कशाला लग्न केलं म्हणतोय मी.
ते असंच केलं आतापर्यंत बावाला.
माझ्या चपल्या.
देतो ना वहिनी. अरे अरे, अरे.
हे अरे बाबा, ऐकू चप्पल आहे.
ते तर राहू दे आमच्याकडे.
काय रे, बुके घ्यायला बुके घेते का?
हा, अरे सांग रे.
हा? ते नाही का?
अजून काय?
बरं चाल, तो दुसरा चपला घेईल चालेल.
आता काला पळावला? चपला मला दी.
नाही नाही काय?
ऐक ना, ऐक ना. मी काय करतो, घराच्या बाहेर चपला ठेवतो, म्हणजे येणारा जाणाऱ्याला काय वाटत माहितीये का, याच्या घरात बाई माणूस आहे, म्हणजे याचं लग्न झालेलं आहे.
नाही मग.
तेवढं समाधान रे.
नाही मग तू एक ठेव, मी एक ठेवतो.
मला असं वाटतंय एकामेकाच्या आहे ना या गालात मारून घ्यावं.
याच चपलीने ना. पण
हा.
ते मला बी लग्न करावं वाटलं आता. येतं झालं म्हणल्यावर मी बी करणार 100%.
अरे खरंच ना राव, त्याला बायको भेटू शकते म्हणल्यावर आपल्याला भेटू शकत नाही का?
आपल्याला ए, हा मला म्हणलं मी.
मला भेटणारच आहे.
ऐ?
तू संपलंय आता.
एक काम करतो, निघ बर. निघ.
अरे कुछ नहीं, कुछ नहीं, अरे कुछ नहीं है बात, जब रोग ये लग जाता, मैं हूँ प्रेम रोगी, मेरे दवा तो कराओ, जाओ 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 किसे वैद्य को बुलाओ, मैं हूँ प्रेम रोगी.
अरे तू रोगी ठे रोगी, तुला तुला पोरगीच नाही भेटणार, रोगी तू काय?
तू जाय, ए, जाय रे.
करून टाकीतो हा तुम्हाला दोघाला बी.
आहे का?
रोगी अय, हे काय म्हणलं रोगी मी,
जातो आता आत्ता लगेच.
हा.
याला कस काय पोरगी भेटन?
नाही.
आपण इथं निरोगी तरी पुरी भेटणार.
मग मी काय म्हणतो, अशी अशी चालेल.
हा हा येई.
हा, असं करायचं होतं मला.
हा हा, हेच मी लय दिवसात स्वप्न बघतोय, असं कोणतरी मारलं पाहिजे रे सँडल फेकून मला, पण सँडल सुद्धा फेकून मारिणार राव मला कोणी.
हा कोणी मग जवळ सगळं ठेवून द्या ना.
हा ना.
माझ्या किती आयडिया आहे.
काय?
मग ती तिला मी पाठवणार आता.
कोणला?
हाय ती.
कोणला नाव सांग.
ती नाही का आपल्या गावात ती.
कोण?
ती पूर्वा.
अय, हे बघा, इथं मी जीव घेईन तो मर्डर होईन मर्डर.
ए
लहानपणापासून मी त्या पोरीवर लाईन मारतोय आणि तिला मी पटवणार आहे.
या बस, सगळ्यांना असंच म्हणतो मी. तू सगळ्यांना असंच म्हणतो, तिला लहानपणापासून लाईन मारतो लहानपणापासून. अरे तू काय जन्मता जन्मता लाईन मारायला लागला होता काय?
अरे ती स्वप्न देते माझ्या.
हा, माय बी ती.
मला म्हणते, अहो उठा ना, उठा ना, आंघोळ करून घ्या ना, चहा करते, पोहे करते.
अरे तू असंच मरशील काय नको, तू स्वप्नातच मरशील एका दिवशी. मीच लग्न करणार.
हे बघा, मी पटवणार त्या पोरीला.
मी पाठवणार आहे.
बर बघ, मी पटवून दाखवतो का नाही.
आणि मी बी पटवून दाखवतो, लागली पाहिजे चल.
आणि तू काय करशील?
हा मी मग मी पटवून दिला लग्न करणार मी.
तू काय करशील? हे बघा, एक आहे ना चॅलेंज आहे, ते नाही ना तिना ज्याच्या गळ्यात हात टाकीन ती.
हा हा असं.
हा हा, मग त्यांनी समजायचं का पटली ती पोरगी.
हा का?
तो फक्त आहे ना असं करून दाखवायचं का तिना तो या गळ्यात हात टाकला पाहिजे.
अरे लय वेळा टाकीन त्यात.
हा?
100 वेळा.
लय वेळा नाही, तिला दोनच हात इथं.
अरे पण हात असे लय वेळा टाकीन गळ्यात.
हा, आणि बघ ना, मी सुद्धा आहे ना अशी आयडिया करतो, तिनं माझ्या गळ्यात हात टाकला पाहिजे.
हा हा बरं लागली पैन.
हा, आणि चल आणि चल आणि चल, 15 नाही 16 घे.
चल पैन कितीची? 15 15 हजार.
ए, कोण आहे रे गाडच्या गावात? नाही रे, या केला असतं परवडलं असतं दोघी तुझ्या.
काय बाबू, काय म्हटले करायचं?
काय असतं ओळखीचं वाटत.
लय हँडसम दिसतोय ग तू.
कोण? तो चेहरा दाखव ना ग.
काय बघायचंय चेहऱ्याला?
माझ्या कावर दाखवून चाललंय.
ऊन लागतंय ना.
हा काय? अरे तो काय पसारा झाकून घे जरा व्यवस्थित.
मेला तुझं का फुलतोय पिसारा.
हा ना, मा पिसारा फुलेलाच राहतोय तुमच्या.
हो का?
आणि नाही असं बेग उघडा टाकीत चाललो कुठं.
हम्म.
हा? तुमच्या हीच वेळ आली, फुकट नाही आली. मला माहिती आहे तुम्ही काय करणार होती.
कळलं काय त्याला?
हा.
उघडायचं का तोंड?
हा, तू उघड.
हा बस, कसं ओळखलं मी.
काय म्हणला?
तुमच्या हीच वेळ येणार होती, मला माहिती होत.
नाही, येऊ दे येऊ दे. केलं ना तू लग्न?
हा.
आम्ही बी करणार आहे.
हा,
कवा?
हे आता आमच्या आम्ही त्या तयारीतच आहे आता.
तयारीत आहे.
हा आम्ही कसं करू?
अशा साडी नेसू का? असं करा, दोघांचं लावा तुम्ही एकूण.
म्हणजे बाया बायाच लग्न होत असतं का?
त्याला काय होतं?
अरे गडीच आपण.
हा, मग गाड्या गाड्याच लग्न होतं का?
हा, मग
साड्या नेसायला येणार आहे.
अरे ते साडी घातल्यापासून आहे ना मला थोडं जडजडच वाटायला लागलंय अंग.
हा.
हा का?
नाही पण बरं आहे रे.
हम्म. हम्म.
हे काय करतात केलंय?
नाटक आहे नाटक, शो,
हा आम्हाला जरा ते शो आहे शो.
म्हणजे गावाला दाखवायचं होय तुम्हाला?
कॉमेडी.
हा
यात्रा आहे ना आपली, ते प्रॅक्टिस करायला आहे नाटकाची.
हा.
हा हा
गाले गाले का?
हा, तो झाला ना, तू कम जळवतो आमच्या.
हा, हा, बरोबर. मा झालं भाऊ.
बायको कुठे आहे ती?
हा?
बायको कुठे आहे?
आता घरी आहे आता, झोपेल.
घरी आहे का?
काय?
अ, म, आ?
अरे बाई माणूस आहे आपण आज.
अरे हा घरी आहे का?
चला, यांच्या कुठे नादी लागायच्या तुम्ही? आता फक्त लग्न करून दाखवा. आई मी गावातच आहे पाहायला.
हा, बघशीन तू मग.
हा हा
हा हा, बघल बघल.
हा बघशीन, नादी नको लागू आमच्या.
हा, डोळे उघडे ठेवील मी, घाबरू नको.
अरे हा तोपर्यंत जायचंच नाही.
हा, नाही नाही, तो हे डोळे जोपर्यंत उघडे आहेत ना त्याच्यात आम्ही लग्न करतो की नाही बघ.
हा
बर बर.
हा.
माझ्या पोरं आणतो खेळायला तुझ्या मांडीवर.
चला बाई, एवढा तर वाळू घातलं, तर बाकीचे काम करायचे, तर मला गावात जायचंय.
बरी का पूर्वा?
हा?
ओळखलं नाही?
नाही.
अगं मी तुझी मैत्रीण नाही का? शाळेत होतो पाचवीला एकत्र, राणी.
हा हा, राणी राणी.
हा नाही, राणी राणी नाही, फक्त राणी.
अच्छा राणी तू.
कशी आहे, बरी आहेस का?
मी मस्त आहे राणी, पण तू हे काय घालून आली अशी?
अगं ते साडी आवडते ना मला म्हणून.
मग राणी अगं तोंड उघड ना.
अगं नको ना. तुला हे आठवतं का, आपण असं गळ्यात हात टाकू टाकू मिठी मारू मारू भेटायचो? बरं तू नाही टाकत का? मी टाकतोय.
ए
काय झालं का?
तू
मीच.
आणि तू काय साडी घालून करतोय?
हेच तुला पटवतोय.
मला?
म्हणजे तो यावर लाईन मारतो ते
साडी घालून मला पटवणार तू?
मग बायांच्या भावना बायांनाच कळत येत ना, म्हणून साडी घातली.
बाया काय बायांना पटतात का रे? तुला काय अक्कल आहे का?
मग तुझ्या मनात काय ते मला काढायचं होतं.
माझ्या मनात काय नाही. इथं जर परत दिसला ना तू तर तुला हाणीनच.
कशाला आणते गळ्यात हात टाक ना एकदा फक्त.
जा इथून का?
अब-
निघ का? हे बाई, लयच येड आहे बया. जाऊन दे तिकडं, मला उरकायचंय बाई. एक एक नमुने असतात.
होय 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 होय, खाल्ला का मार?
हे कोण म्हणलं?
जिरली का चांगली?
नाही, मी मार नाही. टाकलं तिने माझ्या गळ्यात हात.
खोटं नको बोलू, सगळं बघितलंय. तिनं हात नाही टाकला, तो हात टाकायला गेला आणि तिनं सपासप सपासप तो गालात मारल्या.
कस ओळखलं काय माहिती? मी तर पुरीचा आवाज काढीत होतो.
तुला एवढा प्रॉपर जमवतो का पोरीचा आवाज काढायला? हा गोगरा आवाज तो आणि म्हणे पोरीचा आवाज काढीत होतो.
आता
आता हे बघ, पैसे तयार ठेव, 16,000 रुपये. हा.
कमी जास्त कर ना काही.
नाही नाही.
बरं बघ, मग तुला बी हा नाही म्हणणार, मला माहिती ना.
हा.
लागली बहीण लागलेली ना.
नाही, गळ्यात हात टाकला. आई, पैसे तयार ठेव, गळ्यात हात टाकतोच. पण जर लग्न करून दाखवलं ना तर किती पैसे देशील?
32,000 देईन तुला, 32.
32?
हा.
तयारी ठेव पैशाची.
अरे मला माहिती ना.
हा? नसले पैसे तर उसने पासने कर.
पैसे तुला दाखवू का?
साडी काय वर करतो, लोक बघते ना.
बघायला.
चल येऊ का मग?
हा मग.
आणि इथंच थांब आणि सगळं आमचं बघ.
हा, बघतो ना मी बी.
हा, पैसे उसने पासने. हा.
गपरे.
हा, नाही तर किडनी किंवा पण पैसे लागतील.
जाय जाय.
येऊ का?
येऊ नको, जाय.
हा. अगं पूर्वा, अगं किती काम करते तू?
कोण आहे?
मी सोनी, सोनी, सातवीची मैत्रीण तुझी मी. अगं मी झाडून घेते ते.
अगं राहून दे, राहून दे.
लई काम करते बाई तू.
आज काय मला माझ्या सगळ्या मैत्रिणीच भेटायला यायला लागल्या की काय?
अगं खूप आठवण येत होती मला तुझी, खूप आठवण. आपण एक डबा दोघं खायचो. हा?
पण माझी कोणच सोनी नावाची मैत्रीण नव्हती.
अगं होते ग, तू विसरली मला बाई.
अगं रडू नको, रडू नको, नको रडू.
तू विसरली मला.
मी नाही विसरले तुला.
खरं?
हो खरंच.
बरं झालं इथं कोणच नाही. सुहास, ओळखलं मी तुला.
तू कस काय ओळखलं?
मला काय ओळखता येणार नाही का? हा, दिवसातून 100 वेळा माझ्या दरवाजात तू चक्र मारत असतो. मला माहिती आहे सुहास, तुझं ना माझ्यावर प्रेम आहे.
खरंच?
हो.
म्हणजे तू पण प्रेम करते माझ्यावर?
हे बघ, माझं पण ना तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण ना मी तुला कधी बोललेच नाही. आणि मला माहिती असे कारनामे ना तूच करू शकतोस.
<laughs> म्हणजे मी नाटक केलेलं तुला कळलं?
हो.
तुला खरं सांगू का, ते अक्षय नाही का, त्याच्यातून माझी पैज लागली होती.
हम्म. हम्म. कसली?
म्हणजे 16,000ची पैज लागली होती आधी.
हा.
तो म्हटला ती नाही ना गळ्यात हात टाकला आपल्या तर 16,000 रुपये द्यायचे.
हम्म.
हा, मग तू त्याला मारलं ना आणि मी तुझ्या गळ्यात हात टाकला.
हा हा हा.
मग तू जर माझ्या गळ्यात हात टाकला आणि जर आपलं लग्न म्हणजे आपण लग्न केलं तर आहे ना 32,000 रुपये भेटणार आहे आपल्याला.
हम्म. बाप रे, 32,000!
हा, म्हणजे तो देणार आहे.
खरं की काय?
हा.
खोटं नाही बोलत ना?
नाही नाही.
अशी पैज होती का? मी तुझ्या गळ्यात हात टाकाय पाहिजे होतं का? हे घे, टाकलं मग मी तुझ्या गळ्यात हात.
थोडं जवळ पण ये ना.
हम्म.
दिले दिले 51,000 त्यांनी.
एवढे?
हा.
हे बघ, मग बरं झालं रे, तो जर 32,000 दिले तर मग तर आपलं लग्नच होऊन जाईल त्यात.
हा, जमल.
हा.
टाक ना मग हात. तो बघतोय, तू तिकडे नको बघू, तिकडे नको बघू.
बर बर. हा. बरं मग मी काय म्हणते, ना आपण लग्न करायचं का रे?
हा. हा.
हा, असं पण हे बघ, लगेच करू मग आपण लग्न.
जमल. म्हणजे तू खरंच माझ्यावर प्रेम करायची?
हो, मी तुला ना खिडकीतून रोज बघायची, तू 100 वेळा इथं चक्रा मारायच्या. मला कळायचं रे तुझं माझ्यावर प्रेम आहे. तुला माहिती का, तू येऊन येऊन नुसतं आमची ना माती उरकली, त्यामुळे ना मला रोज सारवलेलं आहे ना खराब होतं, रोज सारून घ्यावं लागतंय ते परत परत.
बरं जाऊ द्या ना, लग्न झाल्यावर नाही टेन्शन तुला. आपल्या घरी आहे ना फरशी आहे.
हा ना, अरे वा, खरंच मग तर लयच भारी.
हा. हा.
बरं चल मग आपण ना आत्ताच लग्न करू. असं पण माझी म्हातारी आई आहे, ती काहीच नाही बोलणार मला.
जमल. एक काम करू, तुझ्या आईला पण आहे ना आपण सोबत नेऊ, आपण सांभाळू. हा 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 हा, चल.
बरं बरं, जमल ना मग तर काहीच नाही. बरं चल, आणि ना हे परत अशा अवतारात यायचं नाही, समजलं ना?
थांब. त्याला बोलितो ना. अक्षय, ये भाऊ ये.
हा हा. हम्म. छान दिसतंय दोन मॉडेल.
मारू नको आता. मी मॉडेल आहे, हे मॉडेल आहे.
आता
<laughs> काय काय ही तरा.
जमलं बरं का आमचं.
जमलं नाही, ऐकत होते मी सगळं.
लग्न पण करणार आहे लगेच.
लगेच?
हा.
हा, ते बी ऐकलं.
32
आहे ना, देतो ना, मी कुठं नाही म्हणलो.
लक्षात आहे ना?
काय?
हा, लगेच दे 32,000 रुपये, फोन पे कर.
अरे दिले असते ना तुला.
नाही नाही, हा मला लगेच आता बस्ता बांधायचा आहे, कपडे बिपडे घ्यायचे तर हा लग्नाला.
हा, फोन पे देतो भाऊ मग.
हा कर ना, कर ना, फोन पे कर, गुगल पे कर, पण कर त्याच नंबरवर. हा.
हे बघ बघ.
आहे.
किती ते? 320 रुपये पाठवतो काय मला? येड्यात काढतो काय?
नाही नाही, बघा, बस का?
हा हा, आता झाले बरोबर.
हा, बघा आली.
हा, आले, वाजलं वाजलं टुक टुक.
बरं, मला बोलत का नाही मग नाचतो मी बरं.
चल चल, तुला एखादा ड्रेस घेतो मी.
पहिला ह्या साड्या काढा.
हा?
असं नाचायचं नाही वरातीत हा.
अगं, इथं कुठे उघडे होतो ना आम्ही.
ते बरं बरं वाटलं असतं असं.
साडी कुठं सोडती? ते लोक बघू राहिले, पोरं आले शाळातले सगळे.
हो, नेसून येताना काय नाही वाटलं, सोडताना वाटते का सोडाय?
ए, इथं नको, इथं नको.
नाही. नाही, नाही.
ते आम्ही काढून येतो.
अरे अरे अरे, चल चल, अय, घरी घरी चल चल, तिकडे जाऊन काढू.